महाभारताचा युद्धकाळ धर्म आणि अधर्माच्या संघर्षाचा सर्वोच्च क्षण. या युद्धाच्या तेराव्या दिवशी कौरवांनी कपटाने पांडवांना सापळ्यात अडकविण्याचा कट रचला. अर्जुनला दक्षिण दिशेला युद्धात गुंतवून ठेवण्यात आले, तर द्रोणाचार्यांनी चक्रव्यूहाची रचना केली. ह्या चक्रव्यूहाचा पांडव सैन्याचा नाश करून राजा युधिष्ठिराला बंदी बनविण्याचा हेतू होता. मात्र या चक्रव्यूहात युधिष्ठिर बंदी झाले असते तर धर्मयुद्ध संपले असते आणि अधर्माचा विजय ठरला असता. चक्रव्यूह, ज्याला पद्मव्यूह असेही म्हटले जाते, हे अत्यंत गूढ आणि अडचणीचे युद्धतंत्र होते. त्यात प्रवेश करणे आणि बाहेर पडणे याचे संपूर्ण ज्ञान फक्त काही मोजक्या योद्ध्यांना होते. श्रीकृष्ण, अर्जुन, द्रोणाचार्य आणि श्रीकृष्णाचा पुत्र प्रद्युम्न, परंतु अजून एक योद्धा होता ज्याला चक्रव्यूहात प्रवेश करण्याचे ज्ञान होते. तो म्हणजे अर्जुन आणि सुभद्रा यांचा तेजस्वी पुत्र वीर अभिमन्यू. अभिमन्यूने गर्भात असताना अर्जुनकडून चक्रव्यूह भेदण्याचे ज्ञान घेतले होते. मात्र त्याला चक्रव्यूहातून बाहेर पडण्याचा मार्ग शिकायला वेळ मिळाला नाही, कारण सुभद्रा त्यावेळी झोपी गेली होती. ह्या अपूर्ण ज्ञानाचा ठसा अभिमन्यूच्या आयुष्यावर मात्र गडद ठरला. चक्रव्यूह भेदण्यासाठी पांडवांकडे कोणताही पर्याय नव्हता. युधिष्ठिर स्वतःहून जाणे अशक्य होते, कारण त्यांना बंदी बनविले गेले असते. अभिमन्यूने स्वतः पुढाकार घेतला. मी चक्रव्यूहात जाईन असा ठाम निर्धार करत अभिमन्यूने युधिष्ठिरांना परवानगी मागितली. युधिष्ठिर प्रथम नाखुश होते, परंतु अभिमन्यूच्या धैर्याने त्यांना नकार देणे कठीण झाले. अभिमन्यूने चक्रव्यूहात प्रवेश केला आणि जयद्रथाने लगेच व्यूहाचा दरवाजा बंद केला, जेणेकरून कोणीही आत येणार नाही. भीम, युधिष्ठिर, नकुल, सहदेव आणि द्रुपद चक्रव्यूहात शिरण्याचा प्रयत्न करत राहिले, पण व्यर्थ. चक्रव्यूहाच्या प्रत्येक स्तरावर अभिमन्यूने अद्वितीय शौर्य दाखवले. एकामागोमाग एक अडथळे पार करत त्याने रुक्मार्थ, बृहद्बाला, लक्ष्मण, दुर्योधनाचा पुत्र, शल्याचा पुत्र, कर्णाचे सात भाऊ यांसारख्या अनेक योद्ध्यांचा पराभव केला.
त्याच्या युद्धकौशल्याने कौरव सैन्य थरकापले. अभिमन्यू रौद्र धनुष्याचा धनी होता, जे त्याला त्याचे मामा बलराम यांनी दिले होते. हे धनुष्य भगवान शंकराचे होते, त्यामुळे त्याच्या प्रत्येक बाणात शक्ती होती. त्याच्या पराक्रमाने कौरव पक्ष गोंधळून गेला. अभिमन्यूने चक्रव्यूहाच्या सहाव्या स्तरापर्यंत पोहोचताच कौरवांनी कपटी खेळी सुरू केली. दुर्योधनाच्या आदेशानुसार द्रोणाचार्य, कर्ण, दुशासन, कृपाचार्य, अश्वत्थामा, कृतवर्मा, शकुनी आणि अन्य योद्ध्यांनी एकत्रितपणे अभिमन्यूवर हल्ला चढवला. महाभारत युद्धातील धर्माचे नियम तोडून त्यांनी एका तरुण योद्ध्यावर समूहाने प्रहार केला. अभिमन्यूच्या रथाचे चाक तुटले, त्याची ढाल हातातून पडली, पण त्याने हार मानली नाही. शेवटपर्यंत लढण्याच्या निर्धाराने त्याने रथाचे चाक ढाल म्हणून वापरले. जयद्रथाने अभिमन्यूवर पाठीमागून भाला मारला. तो भाला अभिमन्यूच्या शरीराचा वेध घेत बाहेर पडला. त्यानंतर कौरव योद्ध्यांनी त्याच्यावर वार करून त्याला वीरगती दिली. अर्जुन जेव्हा चक्रव्यूह पार करून अभिमन्यूच्या मृतदेहाजवळ पोहोचला, तेव्हा त्याचे हृदय शोकाने फाटून निघाले. त्याने जयद्रथ वधाची शपथ घेतली. अभिमन्यूची ही गाथा केवळ युद्धातील धैर्याची नव्हे, तर धर्मासाठी प्राण देण्याच्या त्यागाची आहे. सुभद्रा नंदन अभिमन्यूचे नाव आजही पराक्रमाचे आणि निष्ठेचे प्रतीक आहे. त्याचे शौर्य आणि बलिदान पुढील अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायक राहील. वीर अभिमन्यूला मानाचा मुजरा.